अलीकडच्या काळात बरीच मंडळी संतासारखी पाहायला मिळतात, पण अंतःकरणामध्ये रावणाच्या प्रवृत्तीची लोक पाहायला मिळतात. मग संत कुणाला म्हणायचं तर तुकोबरायांनी प्रखर विचार मांडला, पोटासाठी संत झाले कलित बहुत. तुकोबरायांनी तो विचार स्पष्ट मांडला. तुकोबरायांचा दूरदृष्टिकोन, अवघी चिंता वारली, पुन्हा त्या ठिकाणी चिंताच नाही. वारली म्हणजे संपलं, संपली म्हणजे वारली म्हणजे मेली, मेली म्हणजे जळाली, जळाली म्हणजे संपली, पुन्हा उत्पत्ती नाही. दोघे जण शेतकरी भुईमुगाचं बेणं आणण्यासाठी कुठे गेले? बाजारामध्ये गेले. बाजारामध्ये गेल्यानंतर दोघांनी भुईमुगाचं बेणं घेतलं, दोघांनी बरोबरच आणलेलं होतं, दोघांनी बरोबर पेरलं आणि पेरल्यानंतर 15 दिवसांनी शेतामध्ये आले. तोही आला, हाही आला, एकाचं उगून आलं, एकाचं उगून आलंच नाही. ज्याचं उगून आलं नाही तो ज्याचं उगून आलं नाही तो बोलू लागला, का राम भाऊ, आपण दोघांनी बेणं बरोबर आणलं, दोघांनी बरोबर पेरलं, तुझं उगवलं माझं उगूनच आलं नाही. आणि मग हो ना म्हटले, बरोबर आहे, दोघांनी बरोबर आणलं. आणि मग ज्याचं उगून आलं होतं तो विचार करू लागला, अरे तुझं उगून आलं, तुझं उगवलंच नाही पण माझं उगवलं. पण ज्याचं उगवलं नव्हतं तो बोलू लागला, अरे बाळा, अरे बाबा, तू कच्चं पेरलं, मी भाजून पेरलं. म्हणजे जळालं, जळाल्यानंतर मेलं, मेल्यानंतर पुन्हा संपलं आणि संपल्यानंतर पुन्हा उत्पत्ती नाही. हाच दूरदृष्टिकोन तुकोबरायांचा. आणि हे कोणामुळं घडलं? तुकोबाराय सांगू लागले, हे सगळं कुणामुळं घडले? संतांमुळं प्राप्त झालं, संतांच्या दर्शनामुळं प्राप्त झालं. संत दर्शने हा लाभ, हा लाभ कोणामुळे प्राप्त झाला? संतांच्या दर्शनामुळे प्राप्त झाला. पहा, या दुसऱ्या चरणातला पहिला शब्द संत. अलीकडच्या काळामध्ये संत कुणाला म्हणायचं? अलीकडच्या काळामध्ये थोडंसं वेगळी व्याख्या सांगितली जाते. संत पोटासाठी संत झाले कलित बहुत. तुकोबरायांनी केलेली व्याख्या आहे बरं का. स अधिकांत, दुसऱ्याच्या ठिकाणी प्रचितीला आलेला अज्ञान याचा होतो अंत, इति नाम संत. विठाला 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 विठाला. पहा, दुसऱ्याच्या ठिकाणी प्रचितीला आलेला अज्ञान याचा अंत करणारे असतात संत. स अधिक अंत इति नाम संत. पहा, विग्रह करून जर पाहिला स अधिक अंत, आणि हा संत स काय सांगतो आणि अंत काय सांगतो, हा विग्रह जर करून पाहिला तर आजच्या या काळामध्ये जर अगोदर सांगून गेलो का दुसऱ्याच्या ठिकाणी प्रचितीला आलेला अज्ञान याचा होतो अंत इति नाम संत. या संतांच्या बाबतीमध्ये कलियुगातली व्याख्या थोडी वेगळी सांगितली जाते. लक्ष्मण रेषेच्या पलीकडं भिक्षांदेही म्हणून कोण आलं होतं? होता कोण? होता कोण? रावण होता. दिसत होता कोण? होता कोण? बोला ना, होता कोण? दिसत होता कोण? दिसत होता साधू. होता कोण? दिसत होता कोण? होता कोण? दिसत होता कोण? अलीकडच्या काळात सुद्धा दिसतात साधू, पण आतमध्ये रावणाच्या वृत्तीची लोक पाहायला मिळतात. विठाला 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 विठाला.
अलीकडच्या काळात बरीच मंडळी संतासारखी पाहायला मिळतात, पण अंतःकरणामध्ये रावणाच्या प्रवृत्तीची लोक पाहायला मिळतात. मग संत कुणाला म्हणायचं तर तुकोबरायांनी प्रखर विचार मांडला, पोटासाठी संत झाले कलित बहुत. तुकोबरायांनी तो विचार स्पष्ट मांडला. मग असे संत नाही भेटले. संत, अशा संतांचं दर्शन झालं. संत दर्शने हा लाभ, कोणता लाभ प्राप्त झाला? मग या लाभामध्ये चार प्रकारे ठिकाणी सांगितले जातात. प्रयत्नातला लाभ वेगळा, लोभातला लाभ वेगळा, त्या ठिकाणी संत दर्शनातला लाभ वेगळा. विठाला विठाला विठाला
हाला विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला. हो, प्रयत्नातला लाभ वेगळा, लोभातला लाभ वेगळा आणि संत दर्शनातला लाभ वेगळा. या तिन्ही लाभाच्या बाबतीत चिंतन मांडत असताना महिनाभर काम केलं, कष्ट केले आणि शेवटच्या तारखेला पगार आपल्याला मिळतो. हा प्रयत्नातला, प्रयत्न करून कष्ट करून मिळालेलं प्राप्त झालेलं धन याला प्रयत्नातला लाभ म्हणा. लोभातला लाभ, अंतःकरणामध्ये इच्छा निर्माण होऊन लोभ निर्माण होऊन दुसऱ्याच्या ठिकाणी असणारी वस्तू हिसकावून घेणे याला लोभातला लाभ म्हणायचं. आणि संत दर्शनातला लाभ काय, तर देवाची प्राप्ती होते. संत दर्शनामध्ये देवाची प्राप्ती होते. महाराज काय पुरावा आहे का?
हरी प्राप्तीसी उपाय, धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय.
हा.
हरी प्राप्तीसी उपाय, धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय.